नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. आज आपण आलेलो आहेत लोणीच्या गाय बाजारामध्ये. महाराष्ट्रातील प्रसिद्ध असलेला लोणीचा हा बाजार आपण पाहतोय. तीन ते चार हजार गाय विक्रीसाठी आलेल्या आहेत शेतकरी बांधवांनो. चार नंबरच्या दावणीवर आहेत, आपण बघू शकताय. आता दावण आपण बघणार आहेत. आज खरेदी विक्री सुरू आहे, शेतकऱ्यांच्या लाईव्ह खरेदी विक्री आपण दाखवणार आहे.
लाल टोकर कांद्याचे मर देऊ लाल टोकर.
एकदम चांगल्या क्वालिटीच्या गायी तुम्हाला दाखवणार आहे शेतकरी बंधूंनो. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कुठून पाहताय आम्हाला कमेंटमधून कळवा आणि माझा आवाज तुमच्यापर्यंत येतोय का कमेंट करून सांगा. या ठिकाणी बघू शकताय खरेदी झालेली आहे, गुलाल टाकून गाई रेडी आहेत. शेतकऱ्यांनी घेतलेल्या गायी आता बघू शकता, एकदम टॉप क्वालिटीच्या गायी घेतल्या. शेतकऱ्याची पसंत तुम्ही बघू शकताय. अगदी खरंच फोटो आणि व्हिडिओ काढण्यासारख्या गायी आहेत. गाईची कास वगैरे दाखवतो तुम्हाला. हे बघा, दुधाच्या शिरा असतात त्या. माझा आवाज तुमच्यापर्यंत येतोय का कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि तुम्ही कधी लोणी बाजारामध्ये आले होते का? हो, कोणी कुठे कुठल्या शेतकऱ्यांनी घेतल्या? आष्टी, नाशिक. कितीला दिला जोडा? एक चाळीस. एक गायचे दोन्हीचे एक चाळीस, सत्तरला एक. तर बघू शकता शेतकरी बंधूंनो, सत्तर हजाराला एक गाय दिली म्हणतायत ते. आणि गुलाल टाकून गाय रेडी आहेत. नाशिकच्या शेतकऱ्यांनी गाई घेतल्यात, एकदम स्वस्तात बसल्यात गाई.
तर असा आहे लोणीचा बाजार, एकदम स्वस्त आणि छान क्वालिटीच्या गाई आलेल्या आहेत. इकडे बघू शकता, इकडे खरेदी विक्री चालू आहे. या दोन इकडे जोडा चालू आहे. इकडे शेतकरी बघतायत गाईंना. हे बघा, हे बघा, दात बघतायत. किती दात?
बस बाय, खाली खाली बस, काय करत बस.
किती इथंच सांगितली कोणती?
चार दात वासरी, चार दात ताजी
ए चार दात वासरू.
चार दात वासरी ताजी दाणे.
चालू द्या बरं, असं इकडे चालवा ना असं मोकळा.
अहो काय माणसं काय नजर दिसल्या पाहिजे लगेच या. बघितलं बघितलं समजलं पाहिजे काय लांबूनच कळत. चार दात, चार दात ताजी दाणे.
गाईचा व्यवहार चालू आहे. शेतकरी गाई बघतायत, आपण बघू शकताय लाईव्ह. गाईचा व्यवहार नेमका कसा होतोय आपल्याला पाहायचं आहे आजच्या लाईव्हच्या माध्यमातून. इथं बघू शकता एकदम छान गाई आता.
पहा दादा वासऱ्या.
लाईव्ह व्यवहार आहे, लाईव्ह एकदम, कुठलाही बोट बिट घालून नाही, लाईव्ह व्यवहार, उघड उघड
डायरेक्ट लाईव्ह उघड उघड आहे तिथे व्यवहार चालू आहे.
उघड व्यवहार आहे. बघू शकताय दोन दोन गाई आहेत. हे बघा ओढून दाखवताय.
गाय आल्या नाही उठून हाताला हाताला लागला अंग चोरायला. दहा रुपये दे.
झकास मराठी किंमत विचारते, काय किंमत आहे? झकास मराठी काय घेणार आहे का तुम्ही? नुसतं विचारता की.
एक दहा एक पंधरा एक ती कारोड बी नाही त्याला कारोड तो खाली कारवड आहे, खायला गाडी. ए, वर वाजू, खाई. ए, चार नंबर, चार नंबर खाली कारवड आहे. गाय खाली, गाय डबल गाय दादा पाच हिरेची गुणी खाली कारवड. एक आली, एक आली वस्तू खाली कारवड आहे. हॅलो, चार दादा, चार दादा, पहिल्या पहिल्या वीस पाणी फेकलं पाहिजे कारवडीनं. खाली कारवड त्याच्या.
तर बघू शकताय इथं लाईव्ह खरेदी विक्री सुरू आहे. शेतकरी आणि व्यापारी यांच्यामधील चाललेली खरेदी विक्री आपण दाखवतोय. गाया बघतोय सध्या, कालवडी पण बघणार आहोत, परंतु लोणीच्या बाजारात गायी जास्त असतात. बघू शकता इकडं भरपूर गायी आलेल्या आहेत. जिकडे तिकडे गाईच गाई आहेत नुसत्या. बाजार खूप मोठा आहे, बघू शकताय आपण.
चलो ना, यहाँ क्या कर रहे हैं?
प्रचंड गर्दी आहे इकडं. हे बघू शकताय सगळ्या गाईच्या.
निकलने गए फिर.
चला ना,
ओ चिंगळे, ओ चिंगळे, चला ना. चिंगळे, तुम्हाला इतका धरून फोन आलाय का?
संपत आली ती पार. हा चाल ना, तपासून आहे का? अहो काय तपासून आहे
नाही नाही, मांडीवर आहे, मांडीवर.
दोन्ही पण
हा, दोन्ही पण मांडीवर आहे. दहा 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 दिवस बाकी आहे त्यांचे.
पहिल्यांदा काय?
पहिलं पहिलं गरीब आहे एकदम.
हे बघा पहिलं.
हे बसा, मांडी घालून बसा. पाय उचलला तर घेऊ नका ना, पाय उचलला तर घेऊ नका.
तर बघू शकता शेतकरी बंधूंनो, या ठिकाणी आपण लाईव्ह कालवडी बघता. पहिल्यांदा आहेत या,
चार चार दाती.
चार चार जाती पहिल्यांदा आहेत, एकदम गरीब कालवडीत. काय किमती सांगितल्या हो?
त्यांचे दोघींचे दोनदा.
दोनदा एक लाख दहा हजार एकीचे. द्यायच्या किमती काय आहेत?
कमी जास्त होऊन जाईल.
बर, तर शेतकरी बंधूंनो बघू शकताय अशा किमतीच्या गाई आता जर कोणाला घ्यायच्या असतील तर तुम्ही संपर्क करू शकताय.
नंबर सांगा तुमचा.
पंच्याण्णव सत्तावीस एकतीस चौऱ्याऐंशी एकोणचाळीस.
बर, किती गाई असतात तुमच्याकडे?
आमच्याकडे आहे पंधरा गाई.
पंधरा गाई आहेत. रेट लय येतो तुमच्याकडे?
रेट काय, माल बी चांगले, माल कमी जास्त होऊन जाईल.
चांगला माल आहे. घ्या बरं पुढे थोडे.
वडा वडा क्वालिटी माल आहे, क्वालिटी माल.
तर बघू शकता शेतकरी बंधू, पहिल्या
चांगल्या मालाला पैसेच लागत. चार चार जाती बाचडे आहे.
हा
हम्म.
चार चार दाती पहिल्यांदा.
किती काही.
तर बघू शकता, ज्यांना कोणाला लागत असतील तर संपर्क करा. आता जो नंबर दिला होता त्या नंबरवर फोन करू शकता तुम्ही लगेच.
द्यायची असली बोला फाटकन. मग द्यायची असली बोला. बरं द्यायची द्यायची का? हा रोख पाहिजे का उधार नाही? द्यायची असली ते एकच घ्यायची आम्हाला. नको दिलं तर आणि ते हे नको. द्यायची असली तर द्या तुम्हाला. आहे का? द्या पैसे द्या सर.
तर बघू शकताय त्या सगळ्या गायी विक्रीसाठी आलेल्या आहेत. पहिल्या, दुसऱ्या वेताच्या, तिसऱ्या वेताच्या गायी. आता डिलीट बंद करू वाटत नाही मला. तीनशे ऐंशी काम असते का? तर शेतकरी बंधूंनो, लोणीचा बाजार कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. एक नंबर सुंदर बाजार आहे, परंतु तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आम्ही बस करतो आता.